तुषारहारधवला. ॐ या शुभ्र वस्त्रावृता. ॐ या वीणावर दण्डमण्डितकरा. ॐ या श्वेता पद्मासना. ॐ या ब्रह्माच्युत शङ्करा प्रमूर्तिः देवैः सदा वन्दिता. सा मां पातु सरस्वती भगवती. ॐ निशेष जाड्यापहा.
साहित्यिक विराजमान होता क्षणी आपल्या प्रत्येकाचे येणे म्हणजे आमच्यासाठी विचार अनुभवाचे घेणे होते. म्हणूनच अतिथींचे येणे केवळ येणे नसते, काळजावर कोरलेले लेणे असते. अशा अतिथींचं स्वागत शब्दसुमनाने करूया. सादर करत आहेत यशवंत गीत मंचातील बालवृंद, प्रसिद्ध गायिका पल्लवी गजरमल मॅडम. गीताचे बोल आहेत सूर से सूर मिला के गाये मंगलगान.
प म रे सा नि सा, ग प म रे सा रे ग, ग प म रे सा नि सा. सुर से सूर मिला के गाए मंगल गान. सुर से सूर मिला के गाए मंगल गान. हृदय में प्रेम लिए करते स्वागत सम्मान. सुर से सूर मिला के गाए मंगल गान. सुर से सूर मिला के गाए मंगल गान. हृदय में प्रेम लिए करते स्वागत सम्मान. सुर से सूर मिला के गाए मंगल गान.
याला आपण शुभेच्छा समारंभ सुद्धा म्हणतो. मुलांनो, आठवीच्या मुलांना मी म्हणते की सातवीची मुलं, सहावीची मुलं ही आठवीच्या मुलांना आज निरोप देत आहेत. सर्व शिक्षक तुम्हाला आज निरोप देत आहेत. मग हा निरोप कायमचा नाहीये, लक्षात ठेवा. मुलांना तुम्हाला इथे यायचंय, त्यामुळं ह्या निरोप समारंभासाठी आज तुम्हाला मार्गदर्शन करायला हे पाहुणे उभे उपस्थित आहेत. आपल्या शाळेचं हे जे नाव आहे लोकनेते यशवंतराव चव्हाण, हे अगदी साजेसं आहे. यशवंत या शब्दामध्ये सगळं काही आहे आणि ह्या शाळेचं नाव ह्या पंचक्रोशीत यामुळं निर्माण झालेलं आहे की एक विद्यानिकेतन शाळा जी आहे, या शाळेचा प्रगतीचा आलेख आपण नेहमीच आल्याबरोबर पाहत असतो की आपल्या शाळेतून हजारो विद्यार्थी इथून शिकून गेले आणि चांगल्या पदावर कार्यरत आहेत. अतिशय हुशार मंडळी इथून घडून गेली आणि ही मुलं आज वेगवेगळ्या पदांवरती स्थानापन्न आहेत. यामागचं एकच कारण की तुम्हाला शिकवणारे शिक्षक हे अतिशय मेहनती आहेत. ही सर्व जुनी मंडळी आज तुम्ही स्टेजवर पाहताय. बडगुजर मॅडम असतील, माने सर असतील, बरेचसे आले नाहीत, मागच्या कार्यक्रमाला बरेच जण उपस्थित होते, काही कारणास्तव आले नसतील, परंतु ही सगळी जुनी जी मंडळी आहे, जोशी मॅडम त्या दिवशी येऊन गेल्या, त्याच्यानंतर रासकर सर, माने सर, नंतर आत्ताच्या काळामधल्या वैशाली खांदवे मॅडम यांनाही मी जवळून ओळखते, त्यांचा सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये खूप हातखंडा आहे. तसेच चिमटे सर आणि आत्ता आपल्या शाळेत उपस्थित असलेले पाडेकर मॅडम, मोरे सर आणि वाघमारे सर ही जुनी मंडळी आहे, यांना मी खूप वर्षापासून ओळखते. आणि
या सर्व अतिथींचं आता आपण स्वागत करूया. आपण पुष्पगुच्छ देण्याऐवजी गुलाबाचं रोपटं किंवा एक छानपैकी ज्याचा सुगंध दरवळत असतो असं मोगऱ्याचं रोपटं देऊन आपण स्वागत करूया. तर लिहिणं म्हणजे उगवणं असतं आणि उगवण्याची चिंता करीत बसण्यापेक्षा पेरणी सुरू करा. एक दिवस तुमचं उगवलेलं धान्य लोक पेरणीसाठी घेऊन जातील. अशी घेत भरारी दश दिशात सत्कीर्ती पसरू दे, चारित्र्याची स्वज्योत अंतरात उजळू दे, असा संदेश देणारी स्मरणिका स्वज्योतचे संपादकीय वाचन करण्यासाठी आमंत्रित करतो शाळेतील ज्येष्ठ पदवीधर शिक्षिका डॉक्टर लता भरत पाडेकर.
विचारमंच,
आणि स्वज्योत या स्मरणिकेचं हे संपादकीय. लेखन ज्येष्ठ शिक्षक श्रीयुत सतीश मोरे सर. गीतकार जगदीश खेबुडकर यांच्या दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सत्य शिवाहून सुंदर हे, या उक्तीप्रमाणे शिक्षक हा नेहमी विचारानेच इतरांचं व आपलं ज्ञान वाढवू शकतो. त्यासाठी अनुभवाचा खजिना वाटून टाकतो. त्यात तो माहिती, कौशल्य, अंतर्दृष्टी यांची सांगड घालून विश्वासाचे नाते निर्माण करतो. कष्टाने प्रत्येक विद्यार्थी घडविण्याचा प्रयत्न करून या सरस्वतीच्या मंदिरात सर्व गुण संपन्न विद्यार्थी घडून त्याची कीर्ती सर्वदूर पसरावी हाच विचार घेऊन एक एक स्वज्योत पेटवण्याचा प्रयत्न चालू आहे. ही स्वज्योत सर्वांच्या घरोघरी पोहोचविण्यासाठी अथक परिश्रमातून या गोरगरीब घरातील अज्ञानरूपी अंधार नाहीसा होईल. माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गेल्या 4-5 वर्षात मिळालेल्या ज्ञानाची, अनुभवाची, संस्काराची शिकवण त्यांच्या अंगी जडू दे.
माझे नाव स्वरा कल्पेश मास्कर. मी इयत्ता 7वी तुकडे अ मध्ये शिकते. आजच्या निरोप समारंभाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे माननीय गरुड सर, मुख्याध्यापक, आदरणीय शिक्षकवृंद व माझ्या बालमित्रांनो, आज आपण चौथी ते सातवीचे सर्व विद्यार्थी मिळून आपल्यापेक्षा मोठ्या असलेल्या आठवीच्या ताईदादांना निरोप देत आहोत. या क्षणी आपल्या सगळ्यांच्या मनात अनेक भावना आहेत. आनंद, दुःख आणि कृतज्ञता. तुमचे मार्गदर्शन, तुमचा पाठिंबा आणि तुमची मैत्री आम्हाला नेहमीच आठवेल. तुमच्या सहवासामुळे आमचे शाळा जीवन अधिक समृद्ध झाले. तुमच्याकडून आम्ही केवळ अभ्यासच नाही तर खेळ, मूल्ये आणि जीवन कौशल्य देखील शिकलो आहोत. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एका उच्च शिखरावर पोहोचा आणि आमचा अभिमान वाढवा. आपण एकत्र.
संदेश घेत पुढील शिक्षणासाठी ओढ घेऊन तुम्हा सर्वांनाही शुभेच्छा देण्यासाठी येत आहे इयत्ता 8वीची आमची सर्वांची लाडकी साधना कुमारी सहनी.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. जसे या शिक्षकांनी शिक्षकांनी आम्हाला शिस्त लावले. असे शिक्षण पुढे भेटणार नाही. असे शिक्षकांचे मी खूप आभार मानते. जसं कुंभार मडक्याला आकार देतो, तसंही शिक्षकांनी आमचे जीवन घडविले, आमच्या जीवनाला चांगले आकार दिले. मोरे सरांनी आम्हाला स्कॉलरशिपमध्ये चांगलं मार्गदर्शन केले. गणिताचे छोटे छोटे ट्रिक्स, बुद्धिमत्ताचे काही छोटे छोटे ट्रिक्स आम्हाला शिकवले, ते आम्ही कधीच विसरू शकत नाही. ज्योती महाजन मॅडम म्हणजे आमचे वर्ग शिक्षिका. त्यांनी आम्हाला 5वीपासून 8वीपर्यंत शिकवले. त्यांनी आईसारखं प्रेम आमच्यावर केले. आम्ही त्यांना कधीही विसरू शकत नाही. पाडेकर मॅडमनी आम्हाला, मॅडम शिक्षक नव्हतं म्हणून आम्हाला टाइम्स ही कविता शिकवलेली, ती कविता आम्ही कधीच विसरू शकत नाही.
आहे माझी शाळा सुंदर शाळा. शाळा आहे स्वच्छ सुंदरतेचा मळा, लागतो तिथे मला अभ्यासाचा लळा. गुरुजींनी शिकवले आम्हाला पुस्तक, त्याने सुधारते आमचे मस्तक. शाळेची मजा घरी येत नाही, सुट्टीच्या दिवशी करमत नाही. कधी रागावतात तर कधी हसवतात, असे आपले शिक्षक असतात. शाळेत जाण्यासाठी आम्हाला बस, म्हणूनच आम्हाला शिकण्यास रस. शाळेच्या प्रांगणात झाडांची गर्दी, शाळेचे विद्यार्थी आहेत दर्दी, म्हणूनच विद्यानिकेतनसाठी होते गर्दी. अशी शाळा सर्वांनाच लाभो, त्यांचा लाभ समाजाला मिळो. धन्यवाद.
आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळण्यासाठी आश्वासक आहे मार्गदर्शनच. म्हणूनच आपल्या सर्वांच्या आवडत्या नवोदित कवयित्री सौ ज्योती महाजन मॅडम यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत सोशल इंजिनियरची भूमिका वठवली, म्हणूनच तुमच्या आशीर्वादाचा शुभ संदेश पुढील वाटचालीसाठी देण्यासाठी मी आमंत्रित करतो.
प्रवासासाठी जशी नदी पुढे पुढे जात राहते, सागराला भेटते. आज आपण इथे सर्वजण उपस्थित आहोत. आज आपण इथे सर्वजण आठवीला निरोप देण्यासाठी उभा म्हणजे जमलो आहोत. जसं साधना कुमार यांनी सांगितलं की आम्हाला पाचवीपासून मॅडम होते, पण तसं आपली चौथीपासूनचीच ही बॅच आहे 2019 आणि 20. पण नेमकं तेव्हा 2019 मध्ये कोरोना महामारी आली, त्यामुळे मग शाळेशी मुलांचा संबंध नाही आला. पण तेव्हा चौथीला 3 मुलं आपल्या शाळेत होती, सोमेश गायकवाड, संग्राम गवळी आणि कुणाल जाधव. त्यांना चांगलं लक्षात आहे, मॅडम आम्ही होतो चौथीला. तर पूर्ण ते वर्ष तसंच कोरोना महामारीत गेलं, शाळा बंद होती, पण शिक्षण आपलं ऑनलाईन चालू होतं. त्यानंतर पाचवीला मग खांदेपडामधून हे बाकीचे सर्व विद्यार्थी आले आणि मग तेव्हा पण ऑनलाईनच आपला अभ्यास सुरू होता. आणि 17 डिसेंबर 2021 रोजी आपली शाळा पुन्हा नव्याने सुरू झाली.
वाणी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम राबवतो आणि मुलांनी एक कुठंतरी मुलांना सपोर्ट मिळावा, मुलांना खूप छान काहीतरी करण्यासारखं वाटावं, एक सपोर्ट त्यांना असावा कायम की मी काहीतरी केलं, काहीतरी केलं आणि काहीतरी मिळतंच असं नाही, तुम्ही करत राहा. हे जसं आता वेगवेगळ्या आपल्या मॅडमनी जसं सांगितलं की आपण करत राहायचंय. आपण मुलं हे जोपर्यंत आपण एका पायरीतनं दुसरी आणि आता तुम्ही मोठ्या हायस्कूलमध्ये जाणार आहात, एक त्यानंतर तुम्ही 10वी 11वी कराल, पण आपण सगळेच म्हणजे आम्ही सुद्धा स्वतः सुद्धा आम्हाला माझ्या पहिलीतल्या, चौथीतल्या, पाचवीतल्या, सातवीतल्या सगळे शिक्षक आपल्याला आठवत असतात. का आठवतात? कारण ते कितलं तुम्हाला प्रेम करतात, बरोबर आहे हो की नाही? ते ओरडतात, एखादी धपाटा घालतात, पण आई वडिलांनंतर कोण जर आपला चांगलं चित्त हे करत असेल, हां, म्हणजे तुमच्याबद्दल ज्यांनी तुम्ही मोठं व्हावं असं ज्यांना वाटत असतं.
हे मुलं, 105 शिक्षक, सगळा स्टाफ 150 लोकांचा, आणि हॉलमध्ये 500-600 मुलं सहज बसायची. 10वी 12वीची मुलं बसवलेली, कडेला सगळे शिक्षक बसलेले. चिपळूणकर साहेब आले, सगळ्यांना उत्सुकता, रांगोळी छान काढलेली, फलक लेखन केलेलं, सूत्रसंचालक तयार, छातीमध्ये धडधड धडधड, काही चुकलं तर शिक्षण संचालकांच्या समोर चुकायला नको, पण महाराष्ट्र राज्याची, जिल्ह्याचे नाही. पण ते फार सोजवळ होते, सज्जन होते. त्यांनी छान 1 तास भाषण केलं. किती किती केलं म्हणजे किती मिनिटं? 60 मिनिटं भाषण केलं. पण आत्ता तुम्ही जसं ऐकून घेताय ना तसं पिन ड्रॉप सायलेन्स, एकदम शांतता. आणि मुलांनी ऐकून घेतलं. ते एक वाक्य असं म्हणाले, ते सांगतो तुम्हाला. काय म्हणाले? शिक्षण हे दळण नसून वळण आहे. आपण दळतो जातं पाहिले का खेडेगावात? तेच ते तेच ते तेच ते. शिक्षण हे दळण नसून वळण आहे. वळण म्हणजे संस्कार. आता तुम्ही बसलाय का नाही ताट? बसलाय का नाही ताट? कसं बसावं हे सुद्धा शिक्षण. बाहेरचा मनुष्य आल्यावर मनपूर्वक ऐकावं हे पण शिक्षण. आज सकाळपासून कार्यक्रम चालला, हे शिक्षणच चालू आहे. काय सुंदर रांगोळी काढली. अहो म्हणजे ती कला आहे ना, रांगोळी काढणं, फलक लेखन करणं, सूत्रसंचालन करणं. मुलींनी गाणं म्हटले, पाडेकर मॅडमचं गाणं सादर झालं इथं. त्या संगीत शिक्षक काय सुंदर आवाज, मुलांची भाषणं झाली. याला सुद्धा मी
सर्वांच्या लाडक्या, खरं म्हणजे नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. म्हणूनच आपल्या कार्यक्रमाच्या कुशल व सक्षम नेतृत्व असणाऱ्या माजी पर्यवेक्षिका शिक्षण विभाग च्या या आणि आपल्या विभागाच्या पण पर्यवेक्षिका सौ राधिका बडगुजर मॅडम यांना मी विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षीय भाषण आपण करावं अशी मी विनंती करतो.
आम्हा सर्वांचे गुरुवर्य असे गरुड सर, इथल्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि तुम्हा सर्वांसाठी झटणारे मार्गदर्शक शिक्षक, या आठवीच्या निरोप समारंभामध्ये, या कार्यक्रमामध्ये आम्हाला आमच्या पित्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जी एक संधी मिळालेली असते त्याच्याबद्दल आम्ही वाणी आणि बडगुजर कुटुंबीय शतशः ऋणी राहू. आणि माझा आग्रह असतो की मुलांना काहीही झालं तरी आपल्याला पुस्तकच द्यायचं आहे. पुस्तकच खाली तीन रेघा, कारण आम्ही टिळक महाराष्ट्र विद्यापीठामध्ये शिकत होतो तेव्हा ते म्हणायचे की नेहमीच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असं लोकमान्य टिळक म्हणत. तसं मी विद्यार्थी आहे, मी माझ्यामध्ये चांगले बदल घडवणार आहे आणि माझ्यामध्ये चांगले बदल घडवण्यासाठी जसं पाठ्यपुस्तक हे मला उपयुक्त आहे तसं अवांतर वाचनाचं पुस्तक सुद्धा मला उपयुक्त आहे, ते मी वाचलं पाहिजे.
देवी शारदा आहे विद्यादायिनी, देवी शारदा आहे विद्यादायिनी, प्रसन्न हो तुम्हाला ही भावना मनी, प्रसन्न हो तुम्हाला ही भावना मनी, हीच प्रार्थना मनी. शारदा देवी शारदा. हो मित्रगण आणि गुरुजन, मित्रगण आणि गुरुजन, देती शुभेच्छा तुम्हा सारे जण, देती शुभेच्छा तुम्हा सारे जण. युग विज्ञानाचे, युग विज्ञानाचे आणि नवतंत्रांचे करी स्वागत तुम्हा सकलांचे. शारदा देवी शारदा, प्रसन्न हो तुम्हाला ही भावना मनी, हीच प्रार्थना मनी. धन्यवाद.
हाता हाताने कार्यक्रम फुलतो, जेथे तेथे आहेत या कार्यक्रमाचे शिल्पकार, त्यांचे मानले पाहिजेत आभार. आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक माझे मित्र संतोष जाधव सरांना मी विनंती करतो की आपण आभार प्रदर्शन करावं.
थोर साहित्यिक डॉक्टर पदवी मिळवलेले आदरणीय दिलीप गरुड सर यांनी आपले तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचंही मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आणि शाळेच्या वतीने आभार मानतो, त्यांच्या ऋणातच राहण्याचा प्रयत्न करतो. तसेच शुभश्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून तुमचा नेहमी सत्कार होतो. या संस्थेचे कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्ते आहेत मृणालीताई वाणी यांचा सुद्धा मी आभार शाळेच्या वतीने आणि तुमच्या वतीने मानत आहे.
मदन दादा वाणी, मदन दादा.
तसेच
हां.
मदनदादा वाणी यांच्या सुद्धा शाळेच्या वतीने मी आभार मानतो. तसेच आपल्या या शाळेच्या एक व्यासंगी शिक्षिका ज्या पुढे आपल्या येरवडा विभागाच्या पर्यवेक्षिका झाल्या आणि आज या कार्यक्रमाच्या अध्यक्ष आहेत, अशा आमच्या सन्माननीय राधिका बडगुजर मॅडम यांनी तुम्हाला आता मार्गदर्शन केलेलंच आहे. त्यांचा सुद्धा मी सर्व विद्यार्थी आणि शाळेच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो. तसेच या शाळेचे शिक्षक आणि मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक आदरणीय पांडुरंग माने सर यांचे सुद्धा तुम्हा सर्वांच्या वतीने आणि शाळेच्या वतीने मी आभार मानतो.